सर्वांना नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी विषयातील वाचन कौशल्यमधील अध्ययन क्षमता आहे अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे वाचतो. आपणास विद्यार्थ्यांची ही अध्ययन क्षमता विकसित करावयाची आहे. या अध्ययन क्षमतेअंतर्गत विविध स्तर आहेत. त्यातील जे विद्यार्थी अध्ययन स्तर क्रमांक 5 पर्यंत म्हणजेच मजकुरातील साध्या विरामचिन्हांची दखल घेतो या स्तरात निपुण झालेले आहेत. आता त्यांना आपल्याला त्या पुढील अध्ययन स्तर क्रमांक 6 साठी निपुण करावयाचे आहे. अशा विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणून आपण कसे मार्गदर्शन करावे व त्याकरिता कोणकोणत्या पूरक अध्ययन कृती घेता येतील याविषयी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर अध्ययन स्तर 6 असा आहे की परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. प्रथमतः आपण या स्तरामध्ये मुलांना काय येणे अपेक्षित आहे आणि या स्तराचा निश्चित अर्थ काय होतो ते समजून घेऊया. यापूर्वीच्या 5व्या स्तरामध्ये विद्यार्थी मजकुरातील साध्या विरामचिन्हांची दखल घेतो. आता या 6व्या स्तरामध्ये विद्यार्थ्याला त्यांच्या परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचन करता येणे अपेक्षित आहे. परिचित मजकुरातील म्हणजेच विद्यार्थ्यांच्या पाठ्यपुस्तकातील, कुटुंबातील, आजूबाजूच्या परिसरातील व त्याच्या माहितीतील शब्द असतील. या लहान वाक्यामध्ये 2 ते 3 सोपे शब्द असतील, जसे की मी आंबा खातो, आंबा गोड आहे, अशा वाक्याचे वाचन करता येणे अपेक्षित आहे. या दृष्टीने हा अध्ययन स्तर मुलांमध्ये विकसित करण्यासाठी प्रथमतः आपण एक कृती समजून घेऊया. आपल्या कृतीचे नाव आहे चित्र पहा वाक्य वाचा. उदाहरणार्थ मांजर दूध पिते. विद्यार्थ्यांना वाक्यपट्टी दाखवून मांजर दूध पिते या वाक्याचे पुन्हा एकदा वाचन करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे चित्र दाखवून व शब्दकार्ड वापरून आपण विद्यार्थ्यांचे वाचन कौशल्य विकसित करू शकतो. चला तर मग विद्यार्थ्यांसोबत आपण ही कृती कशी घ्यायची ते बघूया. सांगा बरं, हे चित्र कोणत्या प्राण्याचे आहे?
मांजर.
बरोबर. आता मी तुम्हाला मांजर हे शब्द कार्ड दाखवते. आपल्याला मांजर हा शब्द वाचायला शिकायचा आहे. पहा सर्वांनी इकडे माझ्या मागे वाचा पाहू. मांजर,
मांजर.
छान. विद्या, तू वाचून दाखव हा शब्द.
मांजर.
अगदी बरोबर. तू वाचून दाखव.
मांजर.
छान. विद्या, हा शब्द तुझ्याकडे ठेव. मला सांगा, मांजर काय करते?
दूध पिते.
मांजर दूध पिते.
पिते.
आता दूध हा शब्द आपण शब्द कार्डांमधून शोधणार आहोत आणि त्याचं वाचन करणार आहोत. हे बघा, मला सापडला दूध हा शब्द. सर्वांनी माझ्या मागे वाचा. दूध.
दूध.
छान. श्रद्धा, हा शब्द वाचून दाखव.
दूध.
अरे वा, अगदी बरोबर वाचला. आता श्रद्धा, दूध या शब्दाचे शब्द कार्ड तू तुझ्या हातात धर. आता मांजर दूध पिते, मग कोणता शब्द राहिला रे आपला?
पिते.
पिते. अगदी बरोबर. हा आहे पिते शब्द. सर्वांनी माझ्या मागे वाचन करायचं आहे. म्हणा पिते.
पिते.
छान. मायनूर, हा शब्द वाचून दाखव.
पिते.
अगदी बरोबर. पिते हे शब्द कार्ड मी मायनूरकडे देते. मायनूर, हे शब्द कार्ड पकड. आता आपलं वाक्य तयार झालं, मांजर दूध पिते.
पिते.
पहा चित्रात मांजर दूध पिते आणि हे वाक्य आहे मांजर दूध पिते. आता हे पहा, आपण एक वाक्यपट्टी ठेवूया इथे. हा, आता ती वाक्यपट्टीत जे वाक्य आहे ते तुम्ही मला वाचून दाखवायचे आहे. हा, वाचा बरं सर्वांनी.
मांजर दूध पिते.
छान. मायनूर, तू वाचून दाखव.
मांजर दूध पिते.
छान. स्वरा, हे वाक्य वाचून दाखव.
मांजर दूध पिते.
अगदी बरोबर वाचलं. हा विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण चित्र पहा वाक्य वाचा या कृतीतून वाक्याचे वाचन करायला शिकलेलो आहोत. वाक्य वाचनाचा सराव तुम्ही घरी करायचा आहे. कराल ना?
हो.
आज या स्तरात आपण विद्यार्थ्यांना चित्र व शब्दकार्ड दाखवून वाक्य तयार करून वाचन करून घेतले. या कृतीचा अधिक सराव करून आपले उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत ही कृती आपण वर्गात घेऊ शकतो. यासाठी पूर्वतयारी म्हणून आपल्याकडे सहज ओळखता येतील अशी पुरेशी व स्पष्ट चित्रे असलेली शब्दकार्ड व वाक्यपट्टी शैक्षणिक साहित्य म्हणून वापरावी लागतील. अशा कृतींचा आपण वारंवार सराव करून घेतला तर निश्चितच आपले विद्यार्थी वाचनाच्या परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वास्तव या स्तरामध्ये निपुण होतील. अशाच विविध कृती आपण आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना अपेक्षित स्तरापर्यंत नेण्यासाठी आनंददायी पद्धतीने घेऊ शकतो. धन्यवाद.